नमस्कार, मी स्वाती स्वामी. Swati Swami व्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. मी यूट्यूब चॅनल तरी काढला आहे, पण काय व्हायला लागले, रोजच्या रोज व्हिडिओ नाही आहेत आणि व्हिडिओमध्ये खूप गॅप पडत आहे. कारण कसं आहे, मला मुलाला शाळेला सोडणं, त्याला आणणं, घरची कामं, पार्लरचे कस्टमर, मेहंदीचे ऑर्डर आणि त्यासोबत शिलाईचे, ह्यामधून आहे ना कधी कधी मी व्हिडिओ शूट केला असतं आणि एडिटिंगला मला वेळ मिळत नाही, त्यामुळं मला रोजच्या रोज व्हिडिओ अपलोड करता येत नाही आहे. पण मी ह्याच्यानंतर ठरवलं आहे की रोजच्या रोज आपलं काही आपण जे काम करतो ते तुमच्यासोबत शेअर करायचं. आणि तसं पाहायला गेलं तर तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करण्यासाठी माझ्याकडे भरपूर विषय आहेत, म्हणजे पार्लरचे कस्टमर किंवा शिलाई, मेहंदी, डिझाईन, भरपूर विषय आहेत. आणि मी रोजच्या रोज असा प्रयत्न करणार आहे की व्हिडिओ तुमच्यासोबत आठवड्यातून दोन ते तीन वेळा तरी व्हिडिओ टाकायचा मी प्रयत्न करणार आहे. तर आत्ता मी मुलाला शाळेला स्कूलला सोडून आले आणि आल्यानंतर थोडं धुणं वगैरे होतं, धुवून घेतलं. आणि मी आधी माझं जे काम करणार आहे त्याच्या आधी मी गॅस कट्टा स्वच्छ करून घेते, कारण ते व्यवस्थित स्वच्छ असेल तर मला दिवसभर जे मी काम करते ते मला छान वाटतं. आणि जर का मी तसंच पसारा ठेवला ना तर असं वाटतं की खूप दिवस छोटा वाटतो की हे काम आवरून आणि आतलं आवरायचं. त्यामुळे मी काय करते, मी जेव्हा माझ्या कामाला बसणार असते तेव्हा मी पूर्ण घरातली सगळी कामं आवरून मगच मी माझ्या कामासाठी बसते. आज मला एक कस्टमरच्या ब्लाऊजला आरीवर्क करायचं होतं, तर मी आज फक्त त्याचा प्रिंट वगैरे काढून घेणार आहे आणि माझ्याकडे काय मटेरियल वगैरे आहे ते पाहणार आहे, म्हणजे काय आणावं लागतं ते लिस्ट काढून मला उद्या आणता येईल, म्हणून मी आज थोडंसं ते बा बघणार आहे आणि ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आणि सकाळी मी थोडं कस्टमर आले म्हणताना मला वेळ झाला सकाळी हे कामं आवरण्यासाठी, त्यामुळं मी मुलाला स्कूलला सोडून आले, त्याच्यानंतर मी हे काम आवरून घेत होते. आणि सोप्यावर देखील मुलाला स्कूलला सोडून येईपर्यंत थोडं का होईना सोप्यावर पसारा होतोच. त्याला एकदा स्कूलला सोडून आलं तर दिवसभर असं काही पसारा होत नाही, कारण माझा मुलगा श्री असेल ना तर खेळणी ठेवायचं, काहीतरी वस्तू सोप्यावर ठेवायचं असं होत असतं. आणि मी जेव्हा कस्टमरचे ब्लाऊज किंवा काही वर्क करायला घेते तेव्हा मी आधी व्यवस्थित क्लीन करून घेते, म्हणजे जेणेकरून कस्टमरचे ब्लाऊज घाण होणार नाहीत. आणि मी त्याच्यानंतर मुलाला माझ्या मुलाला मी स्टडी टेबल आणलेलं, त्याच्यापेक्षा जास्त मीच वापरते, कारण माझ्याच कामात जास्त उपयोगात येते ते. मी पिकोफॉल करताना किंवा काही असे डिझाईन वगैरे काढताना किंवा काही नोट्स लिहिताना मी स्टडी टेबलच जास्त वापरते, कारण त्याच्यावरती व्यवस्थित असं डिझाईन वगैरे काढता येते. तर मी आज जे आहे ना आरीवर्कसाठी जो डिझाईन बनवणार आहे तो मोराचा बनवणार आहे. तर कस्टमरनी तसं काही डिझाईन सांगितलं नाही आहे, पण माझ्या चॉईसनुसार मी थोडंसं म्हटलं मोराचे डिझाईन घ्यावे.
तर मी स्टार्टिंगला म्हणजे आधी पेपरवरती मी डिझाईन काढून घेते आणि मला म्हणजे ठरवता येते आपण डिझाईन कसे कंप्लीट करायचे वगैरे काय. मी हा जो मोर आहे मी दंडावरती घेणार आहे हात हातावरती, तर त्यामुळे मी त्यांच्या मापानुसार जेवढा डिझाईन बसेल तेवढाच डिझाईन मी इथे काढून घेणार आहे. आता हे डिझाईन काढताना तुमच्या लक्षात आलंच असेल की मला ड्रॉइंग देखील खूप छान जमतं. तर मला ड्रॉइंग म्हणजे चित्र काढायला देखील खूप आवडतं. कधी कधी माझा असा मूड खराब असतो किंवा मला काही करायची इच्छा वगैरे होत नसते, तेव्हा मी उगाच असं ड्रॉइंग करत बसते. मला ड्रॉइंग करायची देखील खूप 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 आवड आहे. ड्रॉइंग करणं, त्याच्यात छान असे कलर भरणं हे खूप आवडतं मला. हे माझ्या आवडीचा छंद म्हटलं तरी पण काही हरकत नाही, एवढं मला खूप आवडतं ड्रॉइंग करायला. पण एवढं प्रोफेशनल ड्रॉइंग नाही करता येत, पण असं बाबा हां खूप छान आहे एवढं म्हणता येईल एवढं मी ड्रॉइंग करू शकते. तर माझ्या माझा मुलगा देखील खूप छान ड्रॉइंग करतोय. आहे, आवड आहे, भरपूर आवड आहे. आणि कधी जास्त करून मेहंदी जे काढते ना त्यामुळे देखील माझा ड्रॉइंग सुधारलेला आहे. आणि अशा पद्धतीनं मी डिझाईन काढून घेतलेला आहे. पण जेव्हा मी वर्क करत असते तेव्हा ह्याच्यात थोडेफार काही चेंजेस होतात, कारण मी हे जे व चित्र काढून घेते त्यानुसार जर का मला मटेरियल नाही मिळाले तर मला थोडंफार ह्याच्यात बदल करावा लागतो. आणि त्यामुळे मी कस्टमरना फायनल सांगत नाही की मी असंच प्रिंट वगैरे असंच आरी वर्क करेन वगैरे असं नाही सांगत, कारण काय होते मार्केटमध्ये एक एकदा पाहिजे तसे मटेरियल भेटत नाहीत आणि ऑनलाईन घ्यायला गेलं तर आपल्या वेळेनुसार भेटत नाहीत. तर त्यामुळे मी पूर्ण तयार झाल्यानंतरच कस्टमरना दाखवते. नसेल तर त्यांच्याकडे एखादं डिझाईन असेल पूर्ण झालेला तर त्यानुसार मी वर्क करून देते, किंवा माझ्या मर्जीनं असेल तर मी त्यांना आधी सांगत नाही की मी असं बनवणार आहे. मटेरियलनुसार मी डिझाईन ठरवते. तर अशा पद्धतीने मी हे सगळं ड्रॉइंग करून घेतलेलं आहे. मग आता हे तरी फायनल झालेलं आहे की मी असंच करणार आहे आणि ह्यातून थोडंसं बघणार मी मटेरियल मला कसं काय काय मिळते वगैरे. त्याच्यानंतर जे कस्टमरचं ज्यांनी कापड दिलं होतं ते ते कापड खूपच सुरकोत्या म्हणजे खूपच दुमडलेलं होतं ते कापड, त्यामुळं मी ते इस्त्री करून घेतलं. आणि जेव्हा कोणतेही कस्टमर असू दे, मी जेव्हा कपडे कट करायला घेते तर मी थोडंफार इस्त्री करूनच घेते, कारण फोल्ड झालं असेल ना तर कटिंगमध्ये प्रॉब्लेम होत प्रॉब्लेम होते. तर मी इथं काय केले, नॉर्मल कार्बन घेतलेलं आहे आणि नवीन कार्बन घ्यायचं, जास्त छापलेलं वगैरे कार्बन घ्यायचं नाही, प्रिंट व्यवस्थित निघत नाही. आणि इथं त्याच कलरचं अस्तर नव्हतं, त्यामुळे मी माझ्याकडे जो अस्तर कटपीस राहिलेला तो मी थोडासा बॉर्डरला खाली जोडून घेतले, कारण मला ते रिंगला व्यवस्थित घालता यायला पाहिजे म्हणून.
आता इथे बघा, मी व्यवस्थित छापून घेतलेला आहे. छापल्यानंतर मी जे आपल्या घरी पेन असतं ना, निळा पेन, त्याच्यानं मी आणि जरासं डार्क करून घेतलेला आहे, कारण जेव्हा आपण रिंगला घालतो तेव्हा फेंट दिसतं ना ते, त्यामुळं ते नंतर कन्फ्युजन होते की बाबा इथं कसं डिझाईन वगैरे काय, आणि कमी जास्त होतं ते आपण तसंच हातानं वगैरे काढायला गेलं तर. त्यामुळं मी त्याच वेळेला पटकन ते पेनाने ड्रॉ करून घेतलं. त्याच्यानंतर हे माझ्याकडं आरीवर्कचा स्टँड आहे. जेव्हा मी आरीवर्क करणार असते तेव्हा मी ते स्टँड जोडून घेते आणि जेव्हा ते मला लागणार नसते तेव्हा मी ते खोलून ठेवते, कारण ते जागा खूप धरते म्हणून. आणि आज मला ते आरीवर्क करायचं होतं म्हणताना मी स्टँड देखील जोडून घेतलं. आणि माझ्याकडं आधीचं थोडंसं थोडंफार मटेरियल होतं, कारण असं कस्टमर असतातच आणि थोडंफार शिल्लक मटेरियल राहते. आणि मी त्यातून थोडं बघून घेतलं की जास्त काय आहे, आपल्याला कोणते मटेरियल आणावं लागणार आहेत. आणि ह्या मण्या आहेत ना, हे कायम थोडेफार जास्त राहतातच, कारण एकसारखे मण्या मिळत नाहीत. त्यामुळे मी जेव्हा आणायला जाते ना तेव्हा जास्त क्वांटिटीमध्ये घेऊन येते. आणि ह्या दोन सुया आहेत माझ्याकडं आणि हे सुया खूप वर्ष झाले मी वापरते आहे, तसेच आहेत आणि एकच नंबर आहे ते, पण असावे म्हणून मी दोन सुया जास्त कमी वापरत असते. आणि हा स्टोन लेस आणि हे लटकन आहेत आणि मी लेस वापरत नाही लटकनचे, लटकन मी घरीच बनवते. आणि असं काही मटेरियल आहे तर लक्षात आलं आता मला काय काय आणायचं आहे ते देखील मी लिस्ट काढून घेतलं आहे. आणि इथं बघा हा स्टँड असा असतो आणि हा स्टँड असेल तर आरी वर्क करायला खूप सोपं होतं आणि हे त्याच्यावरती रिंग असं ठेवायचं. आणि हे सगळं झालं झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं उद्या नाश्त्यासाठी आपल्याला तांदूळ भिजवायचे आहेत. श्रीनं सांगून गेलता की मम्मी मला उद्या नाश्त्याला डोसा पाहिजे म्हणून, तर म्हटलं पटकन आपण हे निवडून घेऊया आणि आरीवर्कचं मटेरियल आणल्यानंतर उद्या आपल्याला ते करता येते म्हणून ते काम बाजूला ठेवलं आणि तांदूळ निवडून ते स्वच्छ धुवून घेतलं. कधी पण लक्षात ठेवा की आपण जेव्हा तांदूळ भिजवतो ना तेव्हा दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवायचं आणि नंतर आपण ज्या पाण्यात भिजवलं असतो ना त्याच पाण्यात मिक्सरमधून वाटून घ्यायचं. कोणतेही नाश्ता बनवा, इडली, डोसा, वडा खूप छान होतात. उडीद वड्याचं देखील तसंच आहे. एकदा एक दोनदा आपण ते डाळ स्वच्छ धुवून घ्यायचं आणि ज्या पाण्यात आपण डाळ भिजवलं असतो ना तेच पाणी घालून डाळ वाटायचं. खूप छान नाश्ता तयार होतो, खूप खुसखुशीत होतात, जाळीदार होतात. आणि ते पाणी वापर वापरणं का गरजेचं आहे, कारण ते उडीद जेव्हा भिजतं ना तर त्याचा चिकटपणा ते पाण्यात असतं, त्यामुळे ना ते व्यवस्थित वाटलं जातं. हे बघा मी दोन तीन पाण्यानं स्वच्छ धुतलं आणि धुवून मी हे भिजत ठेवलं आणि रात्री हे बारीक करायचं. आणि मी गप काम करत होते, मिस्टरांनी मला फोन करून विचारले काय करायला लागलेस, मी म्हटलं थोडं काम चालू आहे. तर त्यांनी मला म्हटले चहा वगैरे पिऊ नकोस. आता मी गप शांत होते तरी पण मिस्टरांनी मला सांगितलं चहा पिऊ नकोस. आणि मी आता लक्षात करून दिल्यानंतर मला चहा प्यायची खूप इच्छा झाली, खूप थंड वाजत होतं, तर त्यामुळे मी मस्त असा चहा करून पिणार आहे.